नमस्ते मंडळी, माझ्या या तेजस्विनी किचनमध्ये, तेजस्विनी ब्लॉगमध्ये, मराठी ब्लॉगमध्ये आमच्या कुटुंबामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आणि खूप दिवसांनी ब्लॉग मी शूट करत नाही ॲक्च्युली, पण मला मोह काय आवरत नाही. तुम्हाला चांगलं माहिती आहे, घरामध्ये काही फंक्शन असू दे किंवा काही कार्यक्रम असू दे, मी आवर्जून तुम्हाला भेटायला येत असते. तशीच मी आज एक मस्त ब्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. आणि उन्हाळी काम चालू झालेलं आहे, मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्येच दाखवलं होतं. तसंच मी आज काल मी काय काय रात्री तयारी करून ठेवली होती आणि आज सकाळी मी काय काय करते ते मी तुम्हाला दाखवणार होते. तर मग सुरू करूया. आज बटाट्याचे चिप्स करण्याचा बेत आहे आणि स्वच्छ 10-12 किलो बटाटे आणले होते मोठे मोठे, ते मी ते मस्त त्याचे चिप्स पाडून घेतलेले आहेत. आणि ह्याची मेहनत म्हणजे खूप वेळा धुवून घ्यावे लागतात ते चिप्स, कारण त्याला असं म्हणजे काळपटपणा किंवा ते बटाट्याला लगेच कापून ठेवले की लगेच काळे पडतात, म्हणून त्याची तेवढी दखल घेतली पाहिजे. तर सचिन मला हेल्प करतायत, माझ्या सासूबाई सासरे पण मला, सासूबाई मला सांगतायत की कशात काय टाकायचं, किती वेळा धुवा, हे करा ते करा, आणि पोरी आमचं शूट करतायत ते. तर मग आता फायनली 2-3 पाण्याने बटाट्याचे चिप्स धुवून झाल्याच्या नंतर लास्ट एका मोठ्या पातेल्यामध्ये ते रात्रभर मी भिजत ठेवणार आहे. आणि धारा मध्ये मध्ये करते, पण तरीसुद्धा मी काय तिला मध्ये मध्ये हात घालू देत नाही, पण तरी पण ती येतेच आहे मध्ये मध्ये. अशा पद्धतीने मी खूप स्वच्छ, तुम्ही बघू शकता, 2-3 पाण्याने धुतल्याच्या नंतर असे स्वच्छ व्हाईट व्हाईट कलरचे ते बटाट्याचे चिप्स झाले पाहिजे. आणि असं म्हणजे का असं जेव्हा पहिलं पाणी जेव्हा होतं ते मी तुम्हाला नाही दाखवलं, पण ते असं काय म्हणतो त्याला, असं पिवळसर पिवळसर आलेलं असतं. आता हे 2-3-4 पाण्याने धुतले त्याच्यामुळे ते इतकं स्वच्छ पाणी आहे, त्याला जास्त म्हणजे एकदम पाण्यासारखं पाणी तयार आहे. नाहीतर पहिलं 2-3 पाणी जेव्हा आम्ही फेकलं आहे तेव्हा खूप घाण पाणी होतं ते. आणि मी हे सगळे कामं करायला आमच्या स्टोअर रूममध्ये बसलेली होते, कारण तिथे हवा पण छान सुटली होती. आणि मला आणि हे कसं खूप चिकाटीचं काम आहे, सगळं फ्लोअर वगैरे घाण होतं पटापट जेव्हा आपण ते चिप्स वगैरे पाडतो, त्याच्यामुळे मी रात्रीच्या वेळी बाहेर बसलेली आहे. 7-8 वाजता मी तयारीला लागले होते, तर आता 9:30 वगैरे झालेले असतील. आता ह्याच्यानंतर मी टेरेस धुवायला जाणार होते, तर मग मी तो तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं आहे, मी माझं टेरेस वगैरे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ते. आता मी सगळे बटाट्याचे चिप्स जेवढे पण तयार झालेले आहेत तेवढे सगळे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये, आमच्याकडे जेव्हा बिर्याणीचा बेत वगैरे असतो, पाहुणे वगैरे येतात, तेव्हा मी एक मोठं माझ्या सासूबाईंनी खूप मोठं पातेले, असे 2-3 प्रकारचे पातेले आहेत घरामध्ये मोठ्या स्वयंपाकासाठी, तर ते मला अशा उन्हाळी कामाला कुरड्या वगैरे करायला मला उपयोगी येतात. आणि तुम्ही बघू शकता मंडळी, मी हे बटाटे ना असे पातळ पातळ काप नाही केलेले आहेत मी त्याचे, कारण मला ते आवडत नाही. ते काचेसारखे पातळ पातळ बटाटे होतात, मला ते खायला पण मजा येत नाही आणि मला ते आवडतही नाही ॲक्च्युली. तर मग आमच्या घरामध्ये पण सगळ्यांना असे जाड जाड बटाट्याचे चिप्स, जे जुन्या पद्धतीच्या बायका करत होत्या ना, असे जाड जाड बटाट्याचे चिप्स आवडतात आणि मी पण तशाच पद्धतीने केलेले आहेत.
बस पापीचं एखादं बाईट घे, ती काहीतरी बोलते ती.
तर ह्या पाण्यामध्ये आधी
हॅलो,
थोडासा तुरटीचा खडा टाकलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे.
हे बघा हे कसं झालं आडवं.
अशा पद्धतीने तुरटीचा खडा आणि मीठ घालून त्याच्यामध्ये हे सगळे बटाटे मी जेवढे पण स्वच्छ धुतलेले आहेत ते एकत्र केलेले आहेत. तर मंडळी, माझ्या उन्हाळी कामामध्ये सगळ्यात जास्त जर मला कुठला पदार्थ आवडत असेल तो म्हणजे कुरडई आणि बटाट्याचे चिप्स. कुरडई ह्याच्यासाठी का ते ती आमरसाबरोबर खायची असते आणि नैवेद्याला कुरडई लागते देवाला नैवेद्य करताना, म्हणून ती आवर्जून मी करते. पण बटाट्याचे चिप्स हा असा प्रकार आहे की तो मला इतका आवडतो, इतका आवडतो की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला खूप आवडतं. म्हणजे नवरात्रीचे उपवास आणि हे ते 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 गोष्टी नंतरच्या, पण असेही मला खूप आवडतात ॲक्च्युली. खरं तर म्हणजे ऑइली खायचं नाही आहे किंवा असं तुम्ही डाएट प्लॅन करता वगैरे, हे सगळं
लय स्वच्छ झाले
स्वच्छ आहे माझा हात.
नंतरच्या गोष्टी आहेत. पण हां, आवड आहे तर आवड आहे बाबा, मला खूप आवडतात बटाट्याचे चिप्स वगैरे.
ह्यात हात काळा दिसतो, शांत बस.
आणि धारा पण मध्ये मध्ये हात घालून मला त्रास देते, पण मला सांगते ती माझे हात स्वच्छ आहे.
हा खरंच कॅमेरा क्वालिटी कशी इकडे घेऊन बघ.
आणि त्या पोरींनी पण मला खूप हेल्प केली आहे बटाट्याचे साली काढण्यापासून ते त्याचे स्लाईस करण्यापर्यंत.
मी गोरा दिसतोय. थांब आता बघ, गोरा दिसतो.
त्यांना नाही मी ते कटर यूज करू दिलं, पण तरी पण त्या हेल्प करत होत्या. आणि थोडेसे जाडसर आहे, त्याच्यामुळे ते एकमेकांना चिटकणार नाही आहेत अजिबातच.
हा गाय
आणि खूप छान त्याचं हे येणार आहे आपल्याला.
थांब रे, जुळा असे the biggest potato slice.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता काही काही बटाटे इतके मोठे मोठे होते तर त्याचे एवढे मोठे मोठे वेफर्स पडलेले आहेत. आणि त्या स्टोअर रूममध्ये माझी रिया मला हेल्प करून करून थकली आहे, तर ती जाऊन झोपली होती.
एवढा मोठा स्लाइस कधी बघितलाय तुम्ही?
तर मी तिला ओरडत होते,
हे माझं
नीट बोल ना तू.
उगाच कशाला इथे झोपते, मच्छर चावतील, पण तरी पण ती झोपली होती, कारण
ओके, हे मोठे
हे बघा
सगळेच बाहेर होतो आम्ही, तिला
मोठे बटाटे.
गाईस, किती छान आला.
एकटीला घरात काय जावंसं वाटत नव्हतं. आमच्या घराच्या बॅक साईडला आहे हे स्टोअर रूम आमचं
आणि मग हे काढायचं का?
एक पोटॅटो स्लाइस पानी में गया छपाक.
छोटंसं. तर ते असंच आम्ही सामान वगैरे ठेवायला किंवा
गाईस, मी खूप
बंबाचं जाळ वगैरे करायला किंवा चूल वगैरे पेटवायची असेल तर आम्ही घराच्या back साईडला एक छोटीशी जागा तयार करून ठेवलेली आहे आणि तिला मी स्टोअर रूम म्हणते, कारण आम्ही सगळं
The credit goes to Sheila doll.
हे काय मी तेच आता हात लावत होते ना.
सामान म्हणजे जे काही नाही लागत ते सामान मी तिथं ठेवलेलं असतं.
विरघळले का काय?
तर अशा पद्धतीने तुरटी आणि खडीमीठ असं घालून मी स्वच्छ, आणि हे नगरपालिकेचं जे पाणी येतं ना त्याच पाण्यात हे बटाटे धुवायचे असतात, भिजत घालायचे असतात.
हा हो का.
अदरवाईज कुठल्याही तुम्ही ह्या पाण्यामध्ये घालताल तर ते खूप घाण ह्याचा फ्लेवर येणार किंवा नाही का ते काळे पडतात, तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही.
बोक्या
तर आमची मनीमाऊ, आमची नाही ॲक्च्युली, आमच्या शेजारच्यांची आहे, पण तरीसुद्धा तिला आम्ही घरामध्ये बोलवत असतो, कारण आमच्याकडेच असते ती खायला प्यायला आणि घरातच असते. आमच्या घरातल्या पाली काही खात नाही ती, पण असते आमच्या घरातच. आणि अशा पद्धतीने मी रात्री सगळं आमचं तयारी करून ठेवलेली आहे. सकाळी मला खूप लवकर उठावं लागेल, कारण उन्हाच्या आधी जेव्हा तुम्ही चिप्स घालून ते एक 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 घालावं लागतं, त्याच्यामुळे चिप्सला वेळ लागतो. अशा पद्धतीने मी सगळं व्यवस्थित करून त्याला पॅक करून ठेवून दिलं आहे. आता सकाळ, दुसऱ्या दिवशीची सकाळ तुम्हाला दाखवते. इतकी निसर्गरम्य सकाळ. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे झाली होती. मला ॲक्च्युली ते मोठं पातेलं बसवायचं होतं, म्हणून मला तशी अशी चूल नाही पेटवता येत, तशी मला कोणतीच चूल पेटवता येत नाही. पण माझ्या सासूबाई उठायची वाट बघत होते मी, त्या उठल्या, त्यांनी मला ते असे विटांची चूल तयार करून दिली आमच्या अंगणामध्ये पाठीमागे. अजून बंगल्याच्या डाव्या साईडला पण खूप मोठी आमचं गार्डन आहे. त्या गार्डनच्या तिथे मला त्यांनी छान ती चूल बनवून दिलेली आहे. इतकं सुंदर वातावरण सकाळचं तुम्ही बघू शकता मंडळी, इतकं छान वाटतंय ना मला. म्हणजे उन्हाळा आहे पण थंड हवा सुटलेली आहे, सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि प्रसन्न वातावरणामध्ये मी मस्त बटाट्याचे चिप्स करण्याचा बेत आखलेला आहे. मी एकटीच इकडून तिकडून लुडबुड लुडबुड करते, पण छान वाटतंय मला. तशी माझी जाव आणि माझ्या सासूबाई येतात मला मदतीला, आली होती ती पण. तर तुम्हाला मी थोडंसं थोडक्यात माझं गार्डन दाखवते. मग मी नसते बरं का जास्त करून गार्डनमध्ये हे सगळं करायला, पण तरी सासू सासरे करतात. तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा पक्षी येतात त्या पक्ष्यांना पाणी प्यायसाठी आम्ही हे जे संक्रांतीचे असतात ना ते मडके, ते भरून ठेवतो. छान पक्षी येतात आणि पाणी पिऊन जातात आणि कधी कधी खूप पोपट वगैरे पण येतात. खूप छान छान कलर कलरचे पण पक्षी बघायला मिळतात. मोगऱ्याचे फूल वगैरे आत्ता येईल, एवढाच महिना येईल आता. मोगऱ्याच्या फुलाचा तर सीझन आता जाईल, पण मोगऱ्याला खूप कळ्या आल्या होत्या आणि मोगऱ्याला खूप कळ्या आणि खूप छान मोगरा फुलला आहे आणि खूप छान कळ्या वगैरे मला खूप आवडतो ॲक्च्युली त्याचा वास, कढीपत्ता हो, आणि खूप झाडं आहेत. काही काही झाडांची तर नावं पण मला माहिती नाही आहेत, पण ते आलेली आहेत, ते झाडं असेच आलेली आहेत. आणि हे बघा, हे पण आमचं एक स्टोर रूम आहे. या स्टोर रूममध्ये आत्ताच बांधलं आहे हे, ॲक्च्युली आधी नव्हतं. ह्या स्टोर रूममध्ये म्हणजे प्ले रूम म्हणू शकता, कारण माझं किट्टू आम्ही सगळे तिथे म्हणजे कॅरम बोर्ड वगैरे ठेवलेला आहे आणि तिथे जातो आम्ही.
तिथे जातो आम्ही कॅरम वगैरे खेळण्यासाठी. मस्त त्यांनी असं प्ले रूम करून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला एखाद दिवशी, आता तो लॉक आहे, मी तुम्हाला एखाद दिवशी दाखवेल. आणि मी पातेल्याला माती लावलेली आहे, because आपण जेव्हा जाळ करतो त्या जाळामुळे ती पातेलं काळं पडू शकतं, मग ते घासायला खूप त्रास होतो. तर आधीच थोडीशी माती लावून ठेवली तर ते पातेलं घाण होत नाही. बघा मंडळी, असं खूप छान माझं अंगण मी सकाळी झाडू बिडू मारलेलं आहे आणि खूप छान प्रसन्न वाटतंय मला. आणि आता पाण्याला पण मस्त उकळी फुटलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये बटाटे मी सगळे टाकून देणार आहे. आता हे बघू शकता, उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं खडीमीठ टाकले आणि माझी जाव काढून देते मला ते बटाटे, जे शिजलेले आहेत ते बटाटे तिने मस्तपैकी काढून दिलेत मला सगळे. आणि अशा पद्धतीने तिने मला थोडी हेल्प, थोडी म्हणजे भरपूर हेल्प केली ॲक्च्युली तिने पण, कारण वरती नेऊन द्यायला वगैरे सगळं तिनेच मला मदत केली आहे. आणि कारण एवढे मोठे 15-20 किलोचे बटाटे ते एकटीच्याने होणं पॉसिबलच नव्हतं. तर असं मी दोघींनी मस्तपैकी वाळत घातलेले आहेत बटाट्याचे चिप्स. आणि आता खूप छान एकसारखे मस्त वाळवण तयार झालेलं आहे आमचं. सकाळचे 8, 8:30 झालेले आहेत. 8:30च्या आतमध्ये आमचं सगळं उन्हाच्या आधी आम्ही सगळं वाळवण वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. जे बायका उन्हाला घाबरतात त्यांनी कृपया लवकर उठून पण तुम्ही हे सगळ्या गोष्टी केल्यात ना, तर बघा 8, 8:30 वाजेपर्यंत आमचे चिप्स वरती टेरेसवर वाळायला उन्हाला गेलेले पण आहेत आणि ते 2 वाजेपर्यंत कडकडीत वाळणार आहेत ह्याची गॅरंटी आहे मला. अशा पद्धतीने आम्ही काल रात्री टेरेस धुवून काढलं होतं आणि आता मस्तपैकी ते वाळत घातलेले आहेत. आणि सकाळी आता रहदारी चालू झालेली आहे. हा हायवे आहे, मी तुम्हाला काल रात्री दाखवला होता. आणि त्या हायवेमध्ये गाड्या आता चालू झालेल्या आहेत. खूप ट्रॅफिक, खूप गाड्या असतात, दिवसभर गाड्या वाहत असतात. आणि खूप छान सिनेरी दिसते वरून टेरेसवर. टेरेसवर आले की मला काही मोह आवरत नाही. आणि एखादी ट्रेन जर दिसली तर ट्रेनमध्ये मी तुम्हाला दाखवू शकते की, पण आता नाही आहे, ट्रेन जाणारच नाही आहे. मला वाटतं वंदे भारत 8 वाजता गेली आहे, 8 चा टाईम आहे तिचा, तर ती गेली आहे. आणि ती खूप फास्ट जाते कारण ती दौंडला थांबत नाही, त्याच्यामुळे ती खूप फास्टमध्ये वंदे भारत गेली आहे. आणि उड्डाण पूल दिसतोय, अजून एवढी रहदारी चालू झालेली नाही आहे. अशा पद्धतीने मस्तपैकी आम्ही चिप्स वगैरे सगळं वाळत घातलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि माझे सासू सासरे मस्तपैकी गप्पा मारत बसलेले आहेत आणि खूप छान आम्ही सकाळी सकाळी काम आवरून घेतलेले आहेत पटापट. आता नाश्त्याचं वगैरे तयारी करायला आम्ही जाते. सो मंडळी, खुश राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप असंच प्रेम देत राहा. ओके, चलो नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण. बाय.